नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. आपण एक सामान्य माणूस म्हणून कोणत्या व्यवस्थेच्या हातचे खेळणे झाले आहोत, बाहुले झाले आहोत, कोणती व्यवस्था आपल्याला खेळवते हे आता एका साध्या प्रकरणाने, पुण्याजवळच्या पुण्यातल्या अपघाताने लक्षात आणून दिलं आहे. पुण्यात 8 दिवसापूर्वी धनदांडग्याच्या पैसेवाल्याच्या एका मुलाने रात्री उशिरा 3:30च्या सुमाराला भरधाव गाडी चालवून दोघा तरुणांना चिरडलं. तसा असे अपघात नेहमीच होत राहतात, त्यातलाच एक अपघात असेल असं वाटलं होतं, पण ते झालं झालं वेगळंच. म्हणजे सस्पेन्स थ्रिलर एखादा सिनेमा जो असतो तसं होत आहे. इतका गूढ अपघात आणि त्यातली माणसं, त्यातले चारित्र्य आणि तिथले यंत्रणांचे चारित्र्य सर्व टराटरा फाडून टाकलं आहे. पुण्यात पोर्शे नावाची गाडी, महागडी गाडी आहे, 3.5 कोटी रुपयाची गाडी. ही गाडी हा पोरगा चालवत होता, अल्पवयीन पोरगा, 17.5 वर्षाचा. त्याने ते दारूच्या नशेत चालवलं आणि ते व्हायचं ते झालं. त्यानंतर बालन्याय मंडळाने त्या पोराला 12 तासात बेल देऊन टाकली आणि घरून शिक्षा म्हणून घरून निबंध लिहून आण असं सांगितलं की अपघात कसे टाळले पाहिजेत. आणि नेमकं तिथे पुणेकरांच्या डोक्यात पुणेकरांची सटकली. ते पुणेकर आहेत, ते नागपूरकर वगैरे नाही. पुणेकर रस्त्यावर आले, पुणेकरांनी हा मामला लावून धरला. मीडियावाले जोरदार रस्त्यावर आले, सोशल मीडियावर मेसेज फिरू लागले, जोरदार रिॲक्शन आली त्याची. त्याच वेळेला देवेंद्र फडणवीस गृहमंत्री पुण्यात आले धावत. फडणवीसांना त्या प्रश्नातलं गांभीर्य लक्षात आलं होतं. लगेच बाल न्यायमंडळाने त्या पोराला जामीन रद्द केला आणि त्याला बालसुधारगृहात पाठवलं. एव्हाना बापालाही काय वाटलं काय, तो फरार झाला. त्याला संभाजीनगरातून 2 दिवसांनी अटक करण्यात आली. इकडे आता गुन्हा रंगू लागला होता. अपघात, ज्याने अपघात झाला ती गाडी कोण चालवत होतं हा महत्त्वाचा मामला होता. यात तो जो गाडीचा ड्रायव्हर होता त्याला सांगितलं की तू ही जबाबदारी तुझ्या अंगावर घे, सांग की मीच गाडी चालवत होतो. त्याने जर ती अंगावर घेतली असती जबाबदारी की मी चालवत होतो गाडी, तो ड्रायव्हर आतमध्ये गेला असता आणि हे बाप बेटे आणि तो अल्पवयीन मुलगा हे तिघेही सुटले असते बाइज्जत. परंतु तसं व्हायचं नव्हतं का? कारण या अल्पवयीन मुलाच्या आजोबाने, अग्रवाल कुटुंब आहे, त्या आजोबाने त्या ड्रायव्हरला घरात डांबून ठेवलं 2 दिवस. मग घरचे लोक धावत आले की कुठे आमचा माणूस. मग सारा प्रकार लक्षात आला, तेव्हा त्याला पोलीस केस झाली त्याची. मग आजोबाई आतमध्ये गेला. म्हणजे ही पहिली केस असेल एखादी की ज्याच्यामध्ये बाप, बापाचा बाप आणि नातू, म्हणजे अग्रवाल कुटुंब तिन्ही पिढ्या सध्या आतमध्ये आहेत आणि बाहेर येण्यासाठी धडपडत आहेत. एवढा पैसा प्रचंड आहे. ज्या पैशाच्या भरोश्यावर त्यांनी हे 8 दिवसात हे जादूचे खेळ केले ते त्यांच्याच अंगावर उलटले आहेत. म्हणजे दोन पोलीस अधिकाऱ्यांना सस्पेंड व्हावं लागलं. एवढा मोठा अपघात झाला, 2 माणसं चिरडली गेली, त्या पोलीस अधिकाऱ्याने कंट्रोल रूमला कळवलं सुद्धा नाही. त्याला वाटलं असेल जंगल में मोर नाचा किसने देखा, पण देखा, तिघेही सस्पेंड झाले दोघेही. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या प्रकरणात म्हणजे आतापर्यंत आपण डॉक्टरांना देव मानत होतो. डॉक्टर देव आहे, वकील देव आहेत, कलेक्टर देव आहे, हे प्रतिदेव मानले जात होते. पण आता डॉक्टरांनी डॉक्टरी व्यवसायाला, डॉक्टरीच्या पवित्र व्यवसायाला काळीमा फासला आहे. त्या पोराचं ब्लड सॅम्पल घेतलं गेलं, ते सॅम्पल बदलवलं. पण गंमत अशी का तिथे पोलीस कमिशनर आहे अमितेश कुमार. अमितेश कुमार यांची कीर्ती जी आहे ती कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून आहे. त्यांनी 2 सॅम्पल घेतले होते, ते दुसरं सॅम्पल दुसरीकडून तपासून घेतलं होतं. ते दुसऱ्या सॅम्पलमध्ये मद्याचा अंश आढळला. या पोराने याचा अर्थ दारू घेतली आहे, दारू घेऊन गाडी चालवली आहे. दुसऱ्या सॅम्पलमध्ये पकडला गेला, पण पहिल्या सॅम्पलमध्ये निगेटिव्ह रिपोर्ट आला.
या प्रकरणात ससून हे सरकारी रुग्णालय, या ससून रुग्णालयाचे फॉरेन्सिकचे चीफ, फॉरेन्सिक डिपार्टमेंट जे आहे त्या डिपार्टमेंटचे प्रमुख डॉक्टर अजय टावरे यांना आता पोलिसांनी अटक केली आहे. त्याच्यासोबत आणखी एक डॉक्टर आहे हरनोव नाव, त्यालाही आतमध्ये घेतलं आहे. त्या ब्लड रिपोर्टमध्ये फेरफार केल्याचा या दोघांवर आता संशय आहे. म्हणजे डॉक्टर लोक यांचं डोकं चाललं कसं? म्हणजे रक्ताचे नमुने घेतले पाहिजे ते तपासलं, नको ते रक्ताचे नमुने फेकून दिले. या गोष्टी, हे धंदे डॉक्टर करू शकतात, विश्वास बसतो आपला, पण झाला याचा संशय आहे. आता प्रश्न आता पोलीस त्यांना बोलतं करतायत दोघं डॉक्टरना, पण प्रश्न हा आहे की आता या डॉक्टरना, या दोन डॉक्टरना ससूनसारखं सरकारी रुग्णालय आहे, हजारो गरीब माणसं त्याच्यावर विश्वास ठेवून तिथं जातात. काय रिपोर्ट तपासत असतील, काय ब्लड सॅम्पल घेत असतील हे लोक, डॉक्टर लोक, म्हणजे कळायला मार्ग नाही. त्यांना विचारणार कोण? विचारलं तर कायदा आहे, डॉक्टरावर हात उगारला म्हणून चला आतमध्ये. अलीकडे कोणालाही डॉक्टरांचा हात उगारणं काय खरं नाही. आता प्रश्न असा आहे, पोलीस हा तपास करतायत की कोणाच्या सांगण्यावरून ब्लड रिपोर्ट बदलण्यात आला. जो अल्पवयीन मुलगा आहे त्या मुलाचा सुरुवातीला घेतलेला ब्लड रिपोर्ट कोणाच्या सांगण्यावरून बदलला, पुराव्याशी कोणी छेडछाड केली? म्हणजे पोलीस सहभागी असतात हे काही.